श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली. अत्यंत महत्त्वाची पितरसेवा. पितृपंधरवडा सुरू झाला आहे. पितृपक्षात आपले पूर्वज म्हणजे पितर पृथ्वीवर येत असतात. आपल्या घरी सूक्ष्म रूपानं ते निवास करून असतात. ते अन्नाच्या वासाचे भुकेले असतात. या काळात आपण त्यांना तर्पण, हवन, नैवेद्य, श्राद्ध करून त्यांच्या आशीर्वादाची क्षमा याचना त्यांच्याकडे करत असतो. याच काळामध्ये तुम्ही श्रीमद भागवत छोटे किंवा मोठे, श्री गुरुचरित्र, नवनाथ भक्तिसार ज्यामध्ये 900 श्लोक किंवा मोठे, तसेच श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ईश्वरतुल्य ग्रंथांची वाचन पारायण सेवा घरच्या घरीच करू शकता. घरी उपस्थित असलेल्या पितरांचा फार फार मोठा आशीर्वाद लाभून सर्व मनोकामनापूर्ती होते. शौर्य वाढून सर्वत्र विजय मिळतो. पितर सेवेने, पितरांच्या संतुष्टीने जीवनात यश, बल, तेज, स्थैर्य, स्वर्गकीर्ती, शिक्षणात यश, सर्व क्षेत्रात प्रगती, उत्कर्ष, प्रमोशन, संसार सुख, सन्मान, पुत्र, आयुष्य, आरोग्य, पुष्टी, लक्ष्मी, वाहन, सौख्य, धनधान्य, क्षेम, धन इत्यादी गोष्टी प्राप्त होतात. सर्वच मनोकामना पूर्ती होते. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली.